कराड शहर पोलीस ठाण्याच्या DB पथकाने बुधवारी 15 रोजी धडाकेबाज कारवाई करत एका सराईत मोटरसायकल चोरट्याला बेड्या ठोकल्या असून तब्बल 15,30,000 रुपये किमतीच्या 17 मोटरसायकल जप्त केल्या आहेत. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी कराड शहरात तसेच उपनगरात होणाऱ्या मोटरसायकल चोरीबाबत विशेष आढावा घेऊन मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेश केले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil यांच्या मार्गदर्शनाखाली कराडच्या DB पथकाने एका सराईत मोटरसायकल चोरास आज मोठ्या शिताफीने अटक करून 15,30,000 रुपये किमतीच्या 17 मोटरसायकल जप्त केल्या आहेत. मागील काही वर्षातील चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्याची ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. बुधवारी 15 रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास या कारवाईची माहिती पोलिसांनी दिली.